वगैरे तुम्ही बघू शकता, सगळं नॅचरल आहे इथे. वेगवेगळ्या प्रकारचे झाडे, फुले, फळे, पाने, चित्र, मूर्त्या सगळं काही इथे देखणीय आहे.
स्वागत आहे.
इथे बघा शिवकालीन खेडेगाव इथे लिहिलेला आहे. हा मेन दरवाजा आहे. दोन राजदरबारी इथे उभे केलेले आहेत. वेगवेगळ्या ठिकाणून लोक इथे भेट द्यायला आलेले होते आणि इथे प्रत्येकाला पन्नास रुपये फी होती.
ते तिकीट.
म्हणजे आम्ही दोघं तर आम्हाला शंभर रुपये इथे तिकीट लागलेली होती.
राज्यपाल.
इथे बघा राज्यपाल याचे चित्र दिलं आहे, केशी केशरी यांची, कोश्यारी, सॉरी भगतसिंग कोश्यारी.
भगतसिंग कोश्यारी. ए हनी आहे इथे.
इथे बघा शुद्ध प्युअर हनी मधु हनी मिळत आहे. इथे बघा समोर
कोकण कडा कडेसा सगळं.
युद्धाचं चित्र इथे दाखवलं आहे. मॅपद्वारे इथे चित्र दाखवण्यात आलेलं आहे बघा. बघू.